मराठी प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत म्हणजेच अभिनेत्री ऋता दुर्गुळे. झी युवावरील फुलपाखरू या मालिकेमुळे ऋता घराघरात लोकप्रिय झाली होती. ऋताने आतापर्यंत अनेक गाजलेल्या मराठी मालिका, चित्रपट आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. ऋताने नुकताच तिच्या इंस्टाग्रामवर तिच्या घरातील काही फोटो शेअर केले आहेत. या फोटोंमध्ये ऋताचे लिव्हिंग रूम पाहायला मिळत आहे. या लिव्हिंग रूममध्ये ऋताने स्नेक प्लांट लावला आहे. ऋताने या फोटोंना "Walls and beams, love and dreams" असं कॅप्शन दिलं आहे. ऋताने घराचं इंटेरियर प्लास्टिक पद्धतीने केलं आहे. बाल्कनीत उभे राहून फोटोंसाठी ऋताने छान पोज दिले आहे. तर घरात ऋताने पती प्रतीक शाहबरोबर फोटोशूट केला आहे. तर ऋता दुर्गुळेचे हे फोटो तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.